तुमचं वय कितीही असो, सुंदर दिसायला प्रत्येकालाच आवडतं आणि यासाठी आपण प्रत्येकजण प्रयत्न सुद्धा करत असतो. अनेक वेळा आपण भरपूर पैसे सुद्धा यावरती इन्व्हेस्ट करतो, पण तरी सुद्धा जी नॅचरल आणि ग्लोईंग स्किन आपल्याला सगळ्यांना अपेक्षित आहे ती येत नाही आणि आपले अनेक पैसे वाया जातात. त्याचबरोबर आपला प्रत्येकाचा स्किन टाईप हा वेगळा असतो, तर त्या प्रत्येक स्किन टाईप बरोबर आपण कसं गोष्टी हँडल केल्या पाहिजे हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजेच आपण नॅचरली ग्लोईंग स्किन कशी आणू शकतो हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला जर हे सर्व शिकून घ्यायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि असेच जर छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर योगा विथ प्राजूला नक्की सबस्क्राईब करा. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्या चेहऱ्यावरती नॅचरली ग्लो यावा यासाठी आपण कोणते उपाय करू शकतो ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. नंबर 1, आपल्या चेहऱ्याच्या मांसपेशीमधलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं न होणं. कारण की आपल्या चेहऱ्याचा हवा त्या प्रमाणामध्ये आणि योग्य त्या प्रकारे व्यायाम हा होत नाही. नंबर 2 म्हणजे आपल्या शरीरातील हार्मोन्सचा इम्बॅलन्स होणे. हार्मोनल इम्बॅलन्समुळे सुद्धा आपल्या चेहऱ्यावरती अनेक पिंपल येणे, ॲक्ने येणे असे सगळे त्रास जे असतात ते आपल्याला होत असतात. नंबर 3 म्हणजे आपल्या जे मांसपेशी आहेत त्यांच्यामधला जो टोन आहे तो टोन निघून जातो आणि जर एकदा हा टोन जर निघून गेला तर आपल्या शरीरावरती जी काही चरबी आहे ती आपल्या मांसपेशीमध्ये आणि आपल्या चेहऱ्यावरती जमा व्हायला लागते. तुम्ही बघितलं असेल की हा चेहरा जो आहे तसा सुजल्यासारखा वाटतो. त्याचबरोबर या मानेच्या भोवती डबल चिन येते, म्हणजे इथे एक मान आणि इथे एक मान, हा जो आपला पूर्ण भाग आहे तो सगळा असा खाली येतो आणि अशा प्रकारे आपला चेहरा तो वेगवेगळा दिसू लागतो. नंबर 4, लिम्फेटिक ग्रंथी. एकदा जर आपल्या चेहऱ्यावरती समजा या लिम्फॅटिक ग्रंथीने त्यांचं काम करणं जर थोडं कमी केलं किंवा त्यांची कार्यक्षमता जर कमी झाली तर आपल्या चेहऱ्यावरती चरबी आहे ती साचायला सुरुवात होते. नंबर 5 म्हणजे सिबासियस ग्रंथी. आपल्या चेहऱ्यावरती ज्या काही सिबासियसच्या नावाच्या ग्रंथी असतात त्या त्यांचं काम करणं जे आहे ते कमी करतात आणि त्यामुळे आपला चेहरा ओव्हर ड्राय होणे किंवा ओव्हर ऑइली होणे असा होतो आणि जी आपल्याला हवी आहे ती स्किन आपल्याला दिसत नाही. नंबर 6 म्हणजेच पोट साफ न होणे. आपलं पोट जर एकदा साफ झालं नाही तर पहिली गोष्ट आपली मनस्थिती बिघडते आणि आपल्या जर मन बिघडलं तर आपलं शरीरही त्याबरोबर बिघडायला लागतं आणि ते सर्वच काही आपल्या चेहऱ्यावरती दिसतं. म्हणूनच सांगितलं जातं की तुमचा चेहरा कसा दिसतो यावरती तुमच्या शरीराचं आरोग्य एकंदरीत कसं आहे ते ओळखलं जातं. म्हणून तुमचं जर पोट एकदा साफ झालं तर तुमच्या चेहऱ्यावरती तेज येण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. नंबर 7 ते म्हणजेच तुमची मनस्थिती. तुमच्या मनात जर नेहमी काळजी असेल, चिंता असेल, एखाद्या गोष्टीची भीती असेल तर तुम्ही चेहऱ्यावरती कितीही मेकअप करा, तुम्ही लाखो रुपयांचा मेकअप जरी वेस्ट केला तरी सुद्धा तुम्ही सुंदर दिसू शकणार नाही.
कारण की तुमची जेव्हा मनस्थिती चांगली असते, तुम्ही जेव्हा आतून आनंदी असतात तेव्हा तुम्ही काहीही न करता खूप सुंदर दिसतात. त्यामुळे तुम्ही तुमची मनस्थिती जी आहे ती बदलायला सुरुवात करा. तुम्ही जितकं हॅपी आणि आनंदी राहाल तितका छान ग्लो तुमच्या चेहऱ्यावरती येईल. नंबर 8 म्हणजे तुमचा आहार. तुम्ही जो काही आहार घेत आहात त्यामध्ये ओव्हर शुगर, ओव्हर साल्ट असेल किंवा जंक फूड, फास्ट फूड या सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या तुम्ही आता कमी करायला सुरुवात करा. तुम्हाला जर लगेचच मी म्हटले की सगळंच बंद करा तर तुम्ही काय कराल, त्यातलं काहीही फॉलो करणार नाही. तर तुम्ही या सगळ्या गोष्टींना थोडंसं कंट्रोलमध्ये ठेवायला लागा. तुम्ही शुगर इंटेक असेल, साल्ट इंटेक असेल, जंक फूड, फास्ट फूड सगळं थोडं थोडं आहे ते कमी करायला लागा आणि त्याऐवजी तुम्ही तुमचा जो घरचा आहार जो आपण घरी बनवतो त्या गोष्टींकडे शिफ्ट व्हा आणि बघा हळूहळूच तुमच्या चेहऱ्यावरती छान असं तेज येईल. नंबर 9 म्हणजेच पाणी कमी पिणे. तुम्ही पाणी कमी पितात त्यामुळे आपल्या शरीरामधलं जे काही टॉक्झिन तुमच्या शरीराच्या बाहेर निघून जायचंय ते योग्य प्रमाणामध्ये जात नाही आणि त्यामुळे अनेक आजार सुद्धा तुम्हाला होऊ शकतात. पाणी आहे त्याला अमृत म्हटलेलं आहे कारण की ते आपल्या शरीरामध्ये खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही योग्य प्रमाणामध्ये पाणी पिताय की नाही हे तुम्ही कसं ओळखाल, तर ते म्हणजे तुमच्या वॉशरूमच्या कलरवरून. तुम्ही जर वॉशरूमला गेलात आणि त्यानंतर आपल्या वॉशरूमचा कलर चेक करा. आपण ज्या कलरचं पाणी पितो म्हणजे ज्याला असं अगदी नितळ असतं, तसंच जर आपला वॉशरूमचा कलर असेल तर समजून जा की तुम्ही जे काही पाणी पिताय ते तुमच्या शरीरासाठी योग्य आहे. पण त्याचा कलर जर समजा तुम्हाला येलोइश दिसला तर समजून घ्यायचं की आपल्याला शरीरामध्ये अजून वॉटर इंटेक वाढवण्याची आवश्यकता आहे. नंबर 10, सर्व आजारांवरचा एकच उपाय तो म्हणजे शांत झोप. तुम्ही रोज 7 ते 8 तास झोपायला सुरुवात करा तरीही तुमच्या चेहऱ्यावरती सुंदर असं तेज येईल. तुम्ही जर समजा रात्री चांगलं झोपला नाही तरी तुम्ही कितीही नाईट रुटीन, मॉर्निंग रुटीन कितीही फॉलो करा, तुम्ही कितीही मेकअप करा तरी सुद्धा तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो येणार नाही, कारण की तुम्ही छान झोपलेले नाही आहात. तुमच्या चेहऱ्याच्या ज्या काही मांसपेशी आहे त्या छान ॲक्टिव्हेट झाल्या नाहीयेत. त्यामुळे तुम्ही छान झोपायला सुरुवात करा आणि मी सांगितलेले हे 10 उपाय करा. नक्कीच मी तुम्हाला सांगते, तुम्ही जर एक एक गोष्ट छान करायला सुरुवात केली तर चेहऱ्यावरती नैसर्गिक प्रमाणामध्ये तुम्हाला असं तेज येईल. आपल्या चेहऱ्यावरचा टोन गेल्यामुळे आपल्याला जे काही इथे फॅट असेल किंवा गालावरती जे काही फॅट जमा झाले त्यासाठी आपण साधे आणि सोपे असे काही एक्सरसाइज करू शकतो. तर ते एक्सरसाइजेस कोणते आहेत आणि ते कसे केले पाहिजेत ते आता आपण सोबत करूयात. नंबर 1 म्हणजेच आपण आपल्या गालांमध्ये हवा भरायची आणि तिला बाहेर टाकून द्यायची. ते कसं करणार, तर तुम्ही श्वास घेताना जेव्हा हवा तोंडात घ्यायची तेव्हा घेताना घेताना आपण गालांना आतमध्ये घ्यायचे आणि हवा घ्यायची, सोडताना गाल फुगवायचे आणि हवा बाहेर सोडून द्यायची. करूयात आपण 10 वेळेस. आता आपण करून घेऊयात. माझ्या बरोबरीने तुम्ही करा, म्हणजे तुमची छान प्रॅक्टिस होईल. स्टार्ट करतोय. थांबूयात. नंबर 2 म्हणजेच बलून पोज. आपण आपले दोन्ही बोटं घ्यायचे आणि आपल्या ओठांवरती ठेवायचे आणि आपले पूर्ण गाल जे ते छान फुगवायचे. कसे? रिलॅक्स करा. असं आपण सुरुवातीला अर्धा मिनिटापासून होल्ड करायला सुरुवात करा. जशी जशी तुम्हाला छान प्रॅक्टिस होईल तर तुम्ही अर्धा मिनिटं, त्यानंतर 1 मिनिटासाठी सुद्धा करू शकताय. दुसरा सेट करूयात. रिलॅक्स करूयात. पुन्हा एकदा तिसऱ्यांदा आपण होल्ड करूया. रिलॅक्स करून घ्या. तुम्ही जर आता हे माझ्यासोबत करत असाल तर तुम्हाला जाणवत असेल की आपल्या गालांवरती किती छान प्रकारे ताण आलाय. त्यानंतर पुढे आपल्याला करायचंय डबल चिनसाठी. आता इथे मान असते तर तिच्यावरती असा एक असा लेअर येतो छोटासा, किंवा ही जी आपली सगळी आपल्या चिनचा खालचा भाग येतो थोडासा खाली येतो, त्यासाठी आपण हा एक्सरसाइज करणार आहे. काय करायचं, आपल्याला मानवरती उचलायची आणि फक्त तोंडातून श्वास बाहेर सोडायचा. कशा प्रकारे माझ्याकडे बघा. 10 काउंट मी तुम्हाला करून दाखवते. रिलॅक्स करायचं. हे करताना तुम्हाला जाणवलं असेल की या घशावरती चांगल्या प्रकारे असा ताण येतो आणि त्यामुळे इथलं जे काही फॅट आहे ते कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते. थोडा वेळ थांबायचं, पुन्हा दुसरा सेट करायचा. आपण असं सुरुवातीला 10 काउंटचा सेट करू, नंतर 20 काउंटचे तुम्ही 3 सेट 4 सेट सुद्धा करू शकताय. तुम्ही हे सगळे जे काही मी फेशियल आत्ता जे काही एक्सरसाइज सांगते ते तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी दोघं टाइम सुद्धा नक्की करू शकताय. करूयात दुसरा सेट. घ्या मानवरती.
रिलॅक्स करूयात. बघा घशावरती किती छान असा आपल्या ताण आला. यानंतर आपल्याला पुढे करायचं आहे फेस टॅपिंग. दोन्ही हात घ्यायचे, पण आपण जेव्हाही काही फेस मुवमेंट करू आपला चेहरा आणि हात हे स्वच्छ धुतलेले हवे. आपण दोन्ही आपल्या हातांचे जे फिंगरप्रिंट्स आहेत ते घ्यायचे आणि चेहऱ्यावरती छान टॅप करायचे, जेणेकरून आपल्या चेहऱ्याचं छान असं ब्लड सर्क्युलेशन सुधारेल. आपल्या मानेवरती आपण त्यांना टॅप करू शकतो, चेहऱ्यावर. तर हे तुमचं ब्लड सर्क्युलेशन सुधारायला तुम्हाला छान मदत करतं. रिलॅक्स करूया. असेच तुम्ही 2 सेट 3 सेट सुद्धा करू शकताय. यानंतर आपण आपल्या डोळ्यांसाठी व्ही पोज करायची. दोन्ही हातांची आपण छान व्ही पोज करून घ्यायची आणि आपल्या डोळ्यांच्या जवळ ठेवायची आणि डोळे आपल्याला वरती करायचे. छान होल्ड करतोय आपण, आपल्या डोळ्यांना आपण वरती बघायचंय. ते छान आपण टॅप केलंय आणि होल्ड करतोय. रिलॅक्स करून घ्या, हातांना खाली घ्या. हे करत असताना डोळ्यांवरती छान असा आपला ताण येतोय. सो डोळ्यांच्या ज्या मांसपेशी आहेत त्यांचं काम चांगल्या प्रकारे अजून करायला लागतात. करूयात दुसरा सेट. पुन्हा एकदा डोळे उघडूयात आणि वरती बघतोय आपण, आपलं पूर्ण लक्ष वरच्या बाजूला आहे. रिलॅक्स करा. हळूवारपणे आपण यानंतर डोळे उघडूया. यानंतर नेक्स्ट फेसची मुवमेंट आहे ती म्हणजे आपण गालामध्ये हवा घ्यायची. लेफ्ट गालात घेतली तर राईट गालाला त्याला शिफ्ट करायचं, राईटला घेतली तर लेफ्टला शिफ्ट करून घेऊया. करूया, स्टार्ट करतोय. रिलॅक्स करतोय. पुन्हा एकदा करूयात. लेफ्ट गालामधून राईट गालामध्ये हवा आपल्याला शिफ्ट करायची. करतोय.
रिलॅक्स करतोय. पुढचा सेट करायचा आपल्याला, जी हवा घ्यायची ते आपल्या ओठांच्या वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला घ्यायची. हे बघा, रिलॅक्स करतोय. आता आपण जो सेट करून घेतला तो 10 काउंटचा होता. तशी तुमची छान प्रॅक्टिस होईल तसे तुम्ही 20 काउंटचे 2 सेट 3 सेट सुद्धा करू शकता. तुम्हाला जर मी सांगितलेले हे जे काही उपाय होते किंवा ज्या फेस मुवमेंट होत्या त्या आवडल्या का, ह्या मला कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. त्याबरोबर तुम्ही नॅचरल राहण्यासाठी आणि स्किनवरती छान ग्लो येण्यासाठी छान तुम्ही पाणी प्या, तुमचं पोट साफ ठेवा, तुम्ही आनंदी राहा, थंड पाण्याने चेहरा धुवा आणि सगळ्यात पाचवी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही नेचरसोबत कनेक्ट व्हा. रोज सकाळी 5 ते 10 मिनिटं तुम्ही छान असं फिरायला जा आणि सकाळी उठल्यानंतर सूर्यप्रकाशामध्ये रोज 5 मिनिटं बसा. बरोबर सूर्याचं तेज जे आहे तुमच्यामध्ये यायला लागेल. अशा प्रकारच्या नॅचरल गोष्टींसोबत तुम्ही कनेक्ट व्हा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्हाला अजून कोणत्या विषयावरती माझे छान छान व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा मला नक्की सांगा. तोपर्यंत तुम्ही छान आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.